New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील प्रेरणा चौक गणेशोत्सव मंडळ छत्रपती शिवाजीनगर यांच्या वतीनं सोमवारी रोजी श्री सत्यनारायण महापूजा व भव्य महाप्रसाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी बारा वाजता झालेल्या या धार्मिक सोहळ्याला परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भर पावसातही मोठ्या संख्येने महिला, पुरुष व तरुणाईंनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रेरणा चौक मंडळाने अत्यंत भक्तिभावाने श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं. पूजनानंतर भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचं वितरण करण्यात आले. पावसाचे जोरदार आगमन असूनही भाविकांची उपस्थिती विशेषत्वाने लक्षवेधी ठरली. रांगा लागून भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी परिसरात उत्सवमय वातावरण निर्माण झालं होतं. महाप्रसाद सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच विविध उद्योजकांनी हजेरी लावून मंडळाच्या कार्याचं कौतुक केलं. उपस्थित मान्यवरांनी मंडळाच्या शिस्तबद्ध आयोजनाचे कौतुक करत आगामी काळातही अशा धार्मिक व सामाजिक उपक्रमात सहभाग घेण्याचं आवाहन केलं. या सोहळ्यानंतर शिवहित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सौरभ श्रावण परदेशी यांनी उपस्थित सर्व भाविक, मान्यवर व उद्योजकांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितलं की प्रेरणा चौक गणेशोत्सव मंडळ नेहमी सामाजिक भान ठेवून धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करतं. भाविकांच्या सहभागामुळेच हा सोहळा अधिक भव्य होतो. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी अध्यक्ष शुभम राजमाने, कार्यकर्ते व स्वयंसेवकांचे विशेष योगदान राहिले. भाविकांच्या उपस्थितीमुळे आणि मंडळाच्या नियोजनबद्ध कार्यामुळे हा धार्मिक सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला.